मातंग समाजाला प्रथमच विधान परिषदेत स्थान देऊन समाजाला महायुती सरकारनं न्याय दिला आहे. येणाऱ्या काळात हारतुरे न घेता समाजात सामील होऊन समाजासाठी काम करायचं आहे, असं नवनिर्वाचित विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनी केलंय. अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुका येथील कोल्हार येथे सर्व समाजाच्या वतीनं सन्मान करण्यात आलाय. कोल्हार येथील वंदे मातरम चौकात आमदार अमित गोरखे यांचे आगमन होताच आतिषबाजी करण्यात आली. महाराष्ट्रीयन फेटा बांधून समस्त मातंग समाजाच्या वतीने रतनबाई बोरुडे व नेहा आकाश पेटारे यांनी औक्षण करून भव्य स्वागत करण्यात आले. आमदार अमित गोरखे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. यावेळी आमदार अमित गोरखे यांचा भगवती माता देवालय ट्रस्टच्या समता परिषद, लहुजी शक्ती सेना, कैकाडी महाराज प्रतिष्ठान प्रदेश कार्याध्यक्ष शिववंशीय दशनाम गोसावी समाज संस्था महाराष्ट्र राज्य जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बाळासाहेबांची शिवसेना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे गट शामभाऊ गोसावी, RPI जिल्हाध्यक्ष मुस्लिम अल्पसंख्याक आयुबभाई पठाण आदींसह विविध संघटनेने व कोल्हार येथील ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब खर्डे पाटील, कोल्हार भगवतीपूर ग्रामपंचायतचे सरपंच दत्तात्रय राजभोज, उपसरपंच प्रकाश खर्डे पाटील, स्वप्नील निबे पाटील, ग्रामपंचायत सदस्य पंढरीनाथ खर्डे पाटील, हाजी बाबाभाई शेख, प्राध्यापक तुकाराम सोशे, मजाबापू साळ, विलासराव कदम साहेब, मिठू ठोंबरे, टाकळी मियाचे पोलीस पाटील नामदेवराव जगधने, श्रीकांत बेंद्रे, केतन लोळगे, मिठू ठोंबरे, संतोष लोखंडे, चंदन भैया, सोपानराव गायकवाड, डॉक्टर उद्धव काळोखे आदी उपस्थित होते. सन्मान सोहळ्याचं नियोजन दगडू बोरुडे, अरुण बोरुडे, भास्कर बोरुडे, बाळासाहेब बोरुडे, काळूराम बोरुडे सर, गणेश अवचिते, आप्पासाहेब पेटारे, काळूराम माधव बोरुडे, इंद्रावन बोरुडे, सुनील कृष्णाजी बोरुडे, प्रसाद बोरुडे, दिगंबर बोरुडे आदींनी नियोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरुण बोरुडे तर आभार प्रदर्शन श्याम गोसावी यांनी केलंय. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
आज श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर या ठिकाणी उपस्थित असलेले माझे स्नेही माननीय चंद्रकांतजी काळोखे, त्याचबरोबर श्री अरुणजी बोरुडे, भाऊसाहेब करडे, त्याचबरोबर ऋषी खर्डे पाटील जे आमचे भाजपचे युवा मोर्चाचे माझे मित्र आहेत, ॲडव्होकेट आहेत, श्री दत्तू राजभोज, स्वप्नीलजी विखे पाटील, चंद्रकांतजी, त्याचबरोबर श्यामजी गोसावी, पंढरीनाथजी करडे, संतोष बोरुडे, या ठिकाणी उपस्थित असलेले दगडूजी बोरुडे, दिगंबर बोरुडे, अरुणजी बोरुडे, बाळासाहेब बोरुडे, बाबासाहेब बोरुडे आणि भास्करजी बोरुडे, खास पिंपरी चिंचवडून माझ्या बरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या भागातील नगरसेवक माननीय बापूजी घोलप. आज अत्यंत मला आनंद होतोय की या अहिल्यादेवी नगरमध्ये या ठिकाणी मी आज पहिल्यांदाच कोल्हार या ठिकाणी आलेलो आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी माझा आपण सर्वांनी सन्मान केलाय. खरं तर हा सन्मान आपण सर्वांनी माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचाही जाऊन केला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आपल्या समाजाला विधान परिषदेमध्ये पहिल्यांदा स्थान देण्याचं काम भारतीय जनता पार्टी माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि त्याचबरोबर आपले माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे सर्वच नेते, त्याचबरोबर विखे पाटील साहेब यांनीही केलं. खरं तर ही काम करण्याची संधी आहे आणि काम करण्याची संधी मिळत असताना आज संपूर्ण महाराष्ट्रभर जाऊन मला आपल्या संपूर्ण समाजाला भेटायचं आहे, त्यांची सुखदुःखामध्ये सामील व्हायचं आहे आणि फक्त हार तुरे न स्वीकारता येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या परिवारामध्ये सामील होऊन मला काम करायचं आहे. खरं तर भारतीय जनता पार्टी असा एकमेव पक्ष आहे की जो सर्व स्तरावर जाऊन सर्व स्तरावर जाऊन सगळ्यांना न्याय देण्याचं काम करतो. एवढ्या वर्षात कधीही कुठल्या इतर पक्षाला वाटलं नाही की आपल्या समाजाला विधान परिषद किंवा राज्यसभा द्यावी, ते काम भारतीय जनता पार्टीने केलं. आपले अनेक समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांना आवर्जून सांगतो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं काम प्रचंड मोठं आहे. अण्णाभाऊ साठेंना आपण भारतभर तर ओळखत असो, पण रशियामध्ये त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं स्टॅच्यू ज्यावेळेस आम्ही तिथे करायचं ठरवलं त्यावेळेस आपल्याला माननीय फडणवीस साहेबांनी पाठिंबा दिला आणि ते स्वतः तिथे येऊन तो अण्णाभाऊंचा स्टॅच्यू त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं बसवला. मग महामंडळाला निधी देण्याचं काम असेल, बार्टीच्या धर्तीवर आरटी करण्याचं काम असेल, त्याचबरोबर अण्णाभाऊंचं मोठं स्मारक मुंबईला आता होतंय, लहुजींचं स्मारक पुण्यामध्ये होतंय. ही सगळी कामं जी कोणी केली असेल तर ती भारतीय जनता पार्टीने केलेली आहेत. आता मागच्या काळामध्ये संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा आवया खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी सरकारने उठवल्या आणि आपल्या भोळ्या बाबड्या आपल्या सर्व समाजाला थोडंसं वेगळं नेरेटिव्ह सेट करून खोट्या गोष्टी सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण मी त्याच महाविकास आघाडीला सांगू इच्छितो की आपल्यामध्ये दम असेल तर आणखी एखादा माणूस आमचाच काँग्रेसच्या वतीने विधान परिषदेवर घेऊन दाखवा, तर आम्ही खऱ्या अर्थाने तुम्हाला मानू. आणि हे त्यांच्याकडनं होणं शक्य नाही. आज मला 59 जातींचं प्रतिनिधित्व खऱ्या अर्थाने करायचंय, आपला समाज तर सांभाळायचाच आहे, पण मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की काँग्रेस सरकारनेही याआधी फक्त घोषणा केल्या पण काहीही केलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधातही काँग्रेसनीच उमेदवार दिला होता. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चैत्यभूमी असू देत किंवा लंडनमधलं घर असू देत, हे सगळे कामं कोणी केली असेल तर महायुती सरकारने आणि भाजप सरकारने केलेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये 1.5 ते 2 महिन्यामध्ये निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये समोर जात असताना आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या समाजासाठी प्राधान्याने या तळागाळातील समाजासाठी काम करणारी भारतीय जनता पार्टी आपल्या अत्यंत महत्वाची आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा आपली सत्ता ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची आली पाहिजे. आता लाडकी बहीण योजनाचा मी आढावा घेतला, आपल्या या ठिकाणी 50,000 पेक्षा आसपास या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले गेलेत, ही खूप मोठी गोष्ट आहे. अशा छोट्या छोट्या योजना मोठ्या मनाने हे आमचं सरकार करतंय आणि या सरकारबरोबर राहणं आपलं अत्यंत महत्वाचं आहे. आता या ठिकाणी माझा सत्कार करत असताना अनेक मुस्लिम बांधव आहेत जे भारतीय जनता पार्टी बरोबर काम करतात. कालच त्यांच्यासाठीही एक मोठी घोषणा झाली आणि त्यांच्यासाठी पण एक आरटी सारखंच एक महामंडळ स्थापलं गेलं. आपल्याला माहिती आहे का नाही मला माहित नाही, पण कालच त्याची घोषणा झाली. म्हणजे प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थानं करतंय. त्यामुळे या भागात राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना या इथले तरुण असतील, सुशिक्षित तरुण असतील, त्याचबरोबर सगळ्याच जमातीतील जाती जमातीतील लोक असतील, यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम कोण करणार असेल तर ते महायुती सरकारच करणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अनेक गोष्टी आहेत. या अनेक गोष्टी करत असताना इथल्या माझ्या समाज बांधवाला प्रत्येक गोष्ट मिळावी, माझ्या निधीतला काही ना काही खारीचा वाटा मिळावा, प्रत्येक आपल्या गावागावात आपली समाज मंदिरं असावी. आणि एवढंच काय तर आरटीच्या माध्यमातून आज तागायत मला जी खंत आहे की आज आमच्या समाजामध्ये एकही IAS अधिकारी नाहीये, म्हणून आपण ती योजना लवकरात लवकर आणतोय आणि 200 मुलांची बॅच लवकरच या महाराष्ट्रातनं IAS अधिकारीच्या दिल्लीसाठी आपण पाठवणार आहोत. आणि येणाऱ्या म्हणजे माझ्या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये किमान 50 IAS officer झाले पाहिजेत आपल्या समाजाचे, हे धोरण ठेवूनच मी काम करणार आहे. मग युवकांचे धोरण असेल, युवतींचं धोरण असेल, व्यावसायिक धोरण असेल, हे सगळं करत असताना महामंडळाचं लिमिट आतापर्यंत 7 लाखापर्यंत होतं. मी आताच 1 तारखेला आरटीची घोषणा करत असताना ते लिमिट 15 लाखाचं व्हावं. आपल्याला बँका लोन देत नाही. कुठल्याही बँकेने जर तुम्हाला अडवलं तर माझा फोन नंबर सगळ्यांनी नोंद करून घ्या, जो माझ्या फेसबुकवर आहे, आणि मला कधीही फोन करा. त्या बँकेच्या मॅनेजरला, कुठल्याही बँकेच्या मॅनेजरनी तुमचं लोन देणं जर अडवलं, महामंडळाचं लोन देणं अडवलं, तर अमित गोरखे 24 तासात तुमच्याकडे उपलब्ध असेल आणि ते लोन सँक्शन देण्याचं काम आम्ही करू. खरं तर युवकांनी शिकलं पाहिजे. नोकरीच्या आपण आता नोकऱ्या तर खूप कमी झाल्यात, म्हणून व्यावसायिक वाढलं पाहिजे. म्हणून 15 लाखाची थेट योजना लवकरच आपण चालू करणार असून ती NSFDCच्या माध्यमातून चालू होईल, यासाठी आपण प्रयत्न करतोय. मराठा महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, चर्मकार महामंडळ असेल, अशा सर्व महामंडळांमध्ये ही योजना चालू होती. पण आपल्या महामंडळ सगळ्यांना माहिती आहे, 2014ला याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्ये हे महामंडळ बंद पडलं कारण मोठा घोटाळा झाला आणि त्या घोटाळ्यामध्ये 7 वर्ष महामंडळ बंद होतं.
कुठला तालुका जिल्हा येतो याला?
300 कोटीचं महामंडळ 7 वर्ष बंद होतं, म्हणजे सात्रिक 2100 कोटी लॉस हा आमच्या समाजाला झाला.
राहता. राहता. हा, अहिल्यानगर.
2100 कोटी रुपये लॉस जर समाजामध्ये पोहोचला असता तर आमचे तरुण गोरगरीब नक्कीच व्यवसाय तिकडे वळले असते. मग हा 2100 कोटीचा लॉस भरून कसा काढायचा? तर येणाऱ्या काळामध्ये माझी सरकारला मी विनंती केलेली आहे की आमच्या महामंडळाला आणखी निधी द्या, NSFDCचा निधी द्या आणि तो निधी आल्यानंतर आपल्या तरुणांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे आणि जिथे जिथे अडवणूक होईल तिथं तिथं या ठिकाणी आपल्यासाठी अमित गोरखे या ठिकाणी उभा असेल एवढं मी अभिवचन देतो.
नगर येते नगर. नगर नगर.
आणि मला पुढच्या कार्यक्रमाला जास्त लेट झालेला आहे, मला जालन्यापर्यंत जायचं आहे. आपण जो या ठिकाणी माझा सत्कार केला, मान सन्मान केला, तर हा मान सन्मान नसून मला दिलेली जबाबदारी आहे. कारण या जबाबदारीचं भान ठेवून आपण कधीही बोलवा, मी या ठिकाणी हजर राहील. कारण मी एक नगरी आहे, माझं गाव श्रीगोंदा आहे आणि मी या मातीत वाढलेलो आहे आणि या मातीत वाढत असताना सगळ्यात पहिला दौरा मी याच जिल्ह्यात लावला आहे. त्याचं कारणच हे आहे की ज्या मातीने मला सगळं शिकवलं, ज्या मातीतनं मी वाढलो, त्या मातीचं मी ऋण फेडायला आपल्या इथं आलेलो आहे. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आभार मानतो आणि आपण वेळात वेळ काढून सर्वजण या ठिकाणी आलात आणि माझा मान सन्मान केलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
या ठिकाणी आदरणीय विधानसभेचे आमदार श्री अमितजी गोरखे साहेबांचं या ठिकाणी आपण सर्व मनोगत ऐकलेलं आहे. मी आपल्या कोल्हार भगवतीपूर वासियांच्या वतीने विशेषतः महाराष्ट्राचे लोकप्रिय मंत्री महसूल नामदार महसूल मंत्री दुग्ध विकास मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने आपल्या परिसरामध्ये शिर्डी मतदारसंघामध्ये आदरणीय अमितजी साहेबांचं या ठिकाणी मी आभार मानतो. आभाराचा भार कशाला, सत्काराचे हार कशाला आणि आदरणीय साहेबांच्या घराला सामाजिक कार्यकर्ता दार कशाला, असा अहोरात्र उघडं असलेलं दार आणि मी जो फेटा बांधलेला आहे तो शिवसेना भाजप युतीचा फेटा आहे. हे दोन फेटे एकत्र करून मी बांधल्यामुळे या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या लक्षात आलंय की भाजप शिवसेनेचं हे सरकार अनंत कालापर्यंत राहणार आहे, अशी या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो. आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मागे आम्ही सर्व शक्तीनिशी उभे राहणार आहोत, ही समाज वतीने तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी थांबतो अशी या ठिकाणी घोषणा करत असताना आदरणीय साहेब आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या दौऱ्यामध्ये कोल्हारमध्ये थांबल्यामुळे आम्ही आपले आभार मानतो आणि हा कार्यक्रम पुढच्या दौऱ्यासाठी आदरणीय साहेबांना आपण परवानगी देऊया.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि.